न राहता एक सहज संवाद सुरू असला पाहिजे. माणूस म्हणून एकमेकांशी संवाद, संपर्क असला पाहिजे. म्हणून खरं अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं प्रयोजन आहे. तुम्हाला आठवत असेल, विधानसभा एक वर्षापूर्वी विधानसभा निवडणुकीच्या वेळी आपण एक पत्रकारांसाठी, खास पत्रकारांसाठी एक स्वतंत्र मीडिया सेंटर सुरू केलं होतं, जिथं सगळ्या सोयी व्यवस्थित होत्या. की म्हणजे त्यातनं भावना एवढीच की तुम्ही दिवसभर वेड्यासारखे राजकारणाच्या सभा, बाकी सगळ्या फेऱ्या सगळ्या कव्हर करत असता आणि स्वतःचही, म्हणजे मी बघितलं मुंबईत, ठाण्यात तीच परिस्थिती असेल, 12-12 तास पत्रकार त्या स्पॉटवर उभे असतात. स्वच्छतागृह नसतं, खाण्यापिण्याची सोय नसते, काहीतरी रस्त्यावरचा वडापाव खायचा. अशा पद्धतीने तीच परिस्थिती इथे असते, कारण ठाणे पण तसं सेंटर झालेलं आहे. आणि मग अशा वेळी जर एखादं त्यांना बसण्यासाठी, फ्रेश होण्यासाठी एखादं स्थान सेंटरचं आपण तयार करून दिलं तर पटकन तिथे जाऊन ते पुन्हा पुन्हा आपल्या स्पॉटवर फ्रेश होऊन उभे. या भूमिकेतून आपण ठाण्यामध्ये सुद्धा एक मीडिया सेंटर विधानसभेला सुरू केलं होतं. आता सुद्धा एक संवाद पुढच्या काळात आमच्या डोक्यात विचार आहे, कसं करता येईल पाहूया. आणि म्हणून अशा पद्धतीचं हे आज आपण संवादाचं प्रक्रिया सुरू केलंय. दिवाळी फराळ त्याला आपण म्हणतो. तुम्ही रोज नेहमीच सणसणीत खमंग चकली चिवड्यासारखी टीका नेहमीच करता, पण कधी कधी लाडवासारखी गोड बातमी पण देत चला. त्यामुळे एवढीच त्याच्या मागचं आहे. बाकी आपल्या सगळ्यांना, आपल्या परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. कुठलाही औपचारिक गप्पा आपण सगळ्यांनी मारत मारत आपण एक आनंद लुटूया, हा याचा कार्यक्रमाचा उद्देश आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
एवढाच औपचारिक कार्यक्रम होता. आता सगळं याच्या पुढे अनौपचारिक आहेत गप्पा आणि मग फॉलोड बाय लंच.
बरोबर, सगळंच जायचं.
हो.
वैभव बिरवडकरच्या वाढदिवसानिमित्त सगळ्या.